पंढरपूरच्या भक्तनिवासाचा मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे.
हाय एव्हरीवन, मी सुमन. तुमच्यासाठी आज मी माझा पहिला Vlog घेऊन आलेली आहे आणि मी आज पंढरपूरमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता इथला मी निवासस्थानाचा आज मी Vlog घेऊन आलेली आहे. माझा पहिला Vlog आहे हा. तुम्हाला कसा वाटतोय हे मला Vlog बघून नक्कीच सांगा.
प्रवेश गेटची ही एंट्रन्स आहे, त्याच्या आतमध्ये सुद्धा एक गेट आहे. प्रवेश गेट सुद्धा किती सुंदर आहे आणि प्रवेश गेटच्या आतमधला जो गेट आहे त्याला मी झूम करून दाखवते, तो इतका सुंदर आहे. त्याच्यावरचं नक्षीकाम तर बघण्यासारखंच आहे, मला तर फार आवडलं. त्याच्या आजूबाजूला झाडं लावलेली आहेत. त्या दोन गेटच्या मध्ये गार्डनिंग इतकी छान केलेली आहे. क्लिनिंगचं तर काही कौतुक करू तेवढं कमी आहे. मला तर साफसफाई खूप आवडते. तुम्हाला आवडते का? जर आवडते तर मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला क्लिनिंग आवडते का. हा गेटच्या आतला निसर्ग आहे. झाडांना असा पिवळासर कलर आलेला आहे. तुम्ही फुलं सुद्धा बघू शकता की क्यूट आहे त्यांची फुलं, अशी छान वाटतायत. तुम्ही जेव्हा त्याही गेटच्या नक्षीदार गेटच्या आतमध्ये जेव्हा येता तेव्हा तिथे ना एक पंढरीच्या वारकरींचा पुतळा त्यांनी बनवला आहे, खूप सुंदर आहे. तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि तिथे सुद्धा त्याच्यावरती लिहिलेला सुद्धा आहे खूप छान असं. मी तुम्हाला झूम करून ते पण दाखवणार आहे. तिथे सुद्धा त्या पुतळ्याच्या आजूबाजूला सुद्धा इतकी छान अशी गार्डनिंग केलेली आहे, खूप छान असं डेकोरेटिव्ह वाटतंय, खूपच सुंदर वाटतंय. हे रूम बुकिंगचं ऑफिस आहे. बुकिंग लगेच भेटत नाही, थोडा वेळ वेटिंग करायला लागते. हे जे तुम्ही शेड जो बघताय ना तिथे नातेवाईक आपले वेटिंग करू शकतात. तिथे बुकिंगसाठी एक माणूस लाईनीमध्ये लागतो आणि बाकीचे सगळे इथे ह्या जागेमध्ये वाट बघू शकतात.
शांत वातावरण आहे, खूप छान आहे, निर्मळ आहे इथे. गेटचं नक्षीकाम तर बघाच, मला खूप आवडलंय.
आपल्या स्टे करायच्या ह्या रूम आहेत, इथेच आपल्याला ते स्टे करायला देतात. AC non AC rooms available आहेत. हे बघा, तुम्हाला व्हिडिओ बघून निर्मळता वाटते की नाही? <laughs> खरंच आहे, खूप छान आहे. या तुम्ही आलात पंढरपूरला तर इथे नक्कीच तुम्ही या निवासस्थानामध्ये. या सगळ्या त्यांच्या बिल्डिंग्स आहेत ह्या रूमच्या. आपण ज्या रूम बुकिंग करतो ना त्या इथेच आपल्याला कुठे ना कुठेतरी ते देतात. हे नक्षीदार गेट आहेत. वातावरण तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंट करून नक्कीच सांगा. मला तर खूप आवडलं आहे इथलं वातावरण. जेवणाची सोयसुद्धा आहे, घरगुती जेवण आहे, छान आहे. हे राम मंदिर आहे आणि त्याची ही एक बाजू दिसतीये.
हा राम मंदिरचा एंट्रन्स आहे. इथून तुम्ही शिडीवरून वर चढायचं आणि आत जायचं पाया पडायला.
मला तर असं वाटतंय ना की तिथे अजून थांबावंसं, पण वेळेचा अभाव असल्यामुळे नाही आम्ही थांबू शकत. सुंदर अशी ही राधाकृष्णाची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. मला कमेंट करायला विसरू नका. कमेंट करणं गरजेचं आहे. तुम्ही ह्या स्पॉटवर गेलात का? तुम्हाला माहिती आहे का तुम्ही पंढरपूरला गेल्यावरती इथे निवासस्थान इतकं सुंदर आहे? सो खूप सुंदर सुंदर गार्डनिंग केलेली आहे, असं शांत वातावरण आहे आणि तुम्हाला सेल्फास काढायचं असेल तरी छान आहे. मला तर आवडलं. स्पॉट्स खूप छान आहे. म्हणजे निवासस्थानाच्या नुसार तर भक्तनिवास असं मी कुठे बघितलं नव्हतं. खूपच छान आहे, मला आवडलं. अतिशय सुंदर भक्तनिवास आहे, छान, एकदमच कौतुक करेल तेवढं कमी आहे. क्लिनिंग पण खूप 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 छान आहे. सगळं काही छान छान वाटलं आहे मला इथलं. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कधी ह्या स्पॉटवर आलात तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा मी व्हिडिओमध्ये जो स्पॉट दाखवते तो सुद्धा तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. किती हे श्रींचं मंदिर आहे, पूर्ण व्हाईट कलरमध्ये आहे, मस्त असं मार्बलचं मंदिर आहे श्रींचं. आतमध्ये पण खूप छान आहे. आतमध्ये I think allowed नसेल म्हणून मी आतला व्हिडिओ नाही काढला आहे. तुम्ही गेलात तर नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे. अजून कोणत्या विषयांवरती मी व्हिडिओज घेऊन यायला पाहिजे हे कमेंट करून नक्कीच सांगा. हा पार्किंगचा गेट आहे, इथून गाड्या पार्किंग होतात. ज्यांच्या ज्यांच्या गाड्या असतील त्यांना ह्याच्या आतमध्ये पार्किंग करायला लागते. पार्किंग लॉट आहे हा, इथे सगळ्या गाड्या पार्किंग आहेत. बघू शकता तुम्ही, भरपूर गाड्या आहेत. मी आता जेवढं व्हिडिओमध्ये, कारण मी पार्किंग लॉटमध्ये गेली नाही आहे. लवकरच मी नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.